Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. महिलांवरील अत्याचाराविरोधात पारनाका वसई येथे मविआतर्फे मूक निषेध आंदोलन. राज्यात लैंगिक अत्याचाराचे प्रमाण वाढत चालले आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीतर्फे शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पारनाका वसई येथे मूक निषेध मोर्चा काढण्यात आला. आमच्या मुली सुरक्षित नाहीत. शाळा, कॉलेज व ऑफिसमधून जोपर्यंत मुली घरी येत नाहीत तोपर्यंत आम्हाला काळजी वाटते. महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची सजा द्या, अशी मागणी यावेळी करण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख श्री पंकज देशमुख, वसई शहर प्रमुख श्री प्रथमेश राऊत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्री ओनिल अल्मेडा, कार्यकर्ते व बहुसंख्येने नागरिक सदर प्रसंगी उपस्थित होते. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश राऊत, शिवसेना उबाठा वसई शहर प्रमुख. आज आपण पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती घडली आहे आणि बदलापूरचं प्रकरण असेल, नाशिकचं प्रकरण असेल आणि वसईपासून जवळ असलेलं नालासोपाऱ्यातलं जे प्रकरण असेल, या सगळ्या घटनांवरती आपण एक न- नजर घातली की या महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय, ही आज परिस्थिती लोकांच्या मनामध्ये आहे. महिलांवरती होणारे अत्याचार, लहान मुलींवरती होणारे अत्याचार आणि शिक्षण संस्था असतील, शाळा असतील, या सगळ्या ठिकाणी माध्यमातनं आज लहान मुलांना शाळेत पाठवायचं की नाही पाठवायचं ही परिस्थिती पालकांकडे आज उद्भवलेली आहे. आपण पाहत असाल की अ, या दोन तीन दिवसामध्ये अ, महाविकास आघाडीच्या माध्यमातून बरीचशी आंदोलन झाली, शिवसेनेच्या माध्यमातून बरीचशी आंदोलन झाली निषेधाची आणि अ, काल हायकोर्टाने आदेश दिला की अ, कुठल्या प्रकारचं आंदोलन करता येणार नाही, म्हणून सन्माननीय महाविकास आघाडीचे नेते अ, उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख, यांनी काल अ, संपूर्ण शरद पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे काही नेते असतील, या सगळ्यांशी बोलणं करून काल हा मूकमोर्चा अ, इथे ठेवण्यात आलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रभरात हा मूकमोर्चा होत आहे, मूक नि- निषेध होत आहे आणि आमच्या वसई शहरात सुद्धा हा होत आहे. संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि सामान्य जनता यात समाविष्ट झालेली आहे.
कलकत्ता में हुआ, बाद में बदलापुर में हुआ, ये जो घटना है और इसके ऊपर कार्रवाई करने के सिवाय अगर स्कूल का प्रशासन उनको भगा देता है, एफ I R करने के लिए जाते हैं, पुलिस उधर लड़की को और उनके माँ बाप को बारह बारह घंटा रुका के रखते हैं. इसका मतलब ये है कि केवल आर एस एस संचालक वहाँ अगर स्कूल चलाते हैं या बी जे पी वाला कोई स्कूल चलाता है तो उसका कोई भी अपराध घटेगा तो भी उसका एफ I R दाखिल नहीं होगा. ये जो डिले एफ I R दाखिल करने में और कार्रवाई में हुआ, इसके लिए आज जनता रास्ते पे है. ये सिर्फ आज का मामला नहीं है, इनका जो व्यवहार है, महिलाओं के साथ व्यवहार है, आप सभी को मालूम है विनेश फोगाट जो गोल्ड मेडलिस्ट है, जिसने गोल्ड मेडल लिया है, उसके ऊपर जो अत्याचार हुआ उसके
मी विरार काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष. आम्ही इथे कलकत्ताचा कलकत्ता महिला डॉक्टर महिलावर बदलापूरच्या यांच्यासाठी जमलेलो आहोत.
कलकत्ता ने बदलापूर से तुम्ही
कधी न्याय कधी देणार गृहमंत्री आणि न्याय कधी देणार आम्हाला? यांना बसून न्याय देणार नाही आणि खुर्ची खाली करायला पाहिजे. डॉक्टर लाडकी बहीण योजना कशासाठी दिली? त्यापेक्षा संरक्षण योजना, बहीण योजना, संरक्षण योजना द्या, आम्हाला ते मान्य आहे. पण हे बदलणार नाही. हे माजलेले आहेत. हे गृहमंत्री आणि मंत्री हे माजलेले आहेत. त्यांनी खुर्च्या खाली करायलाच पाहिजे, नाहीतर आम्ही महाविकास आघाडी सगळे रस्त्यावर उतरू आणि यांना हाणून पाडू. आणि यांनी जर असं केलं नाही आणि त्या बलात्कारांना फाशी दिली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू.
वास्तविक जे देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये चाललंय, अतिशय निंदनीय, संतापजनक आणि एक खूप मोठी शोकांतिका चालले. हे देशातल्या तमाम नागरिकांसाठी ही खूप मोठी शोकांतिका आहे. बदलापूरमध्ये जी घटना घडली आणि अल्पवय अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार झाला, त्याच्यानंतर सरकार म्हणजे महाराष्ट्र सरकार बारा तासामध्ये गुन्हा दाखल करते. म्हणजे या सरकार म्हणायचं का? मी स्पष्ट बोलतोय, एक नागरिक म्हणून बोलतोय. आज कुठल्या पक्षाचा हा मोर्चा नाहीये, आज कुठल्या पक्षाचा हा बॅनर नाहीये. सरकारच्या आईचा घो, बारा तास लागतात गुन्हा दाखल करायला. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतो आणि मला विचारायला लागेल बापाला, हे बापाला मारू का? अरे तिथेच त्याला खलास कर, पण खलास करू नको, कायद्याने जा. कायदा सरकार, कायदा पोलीस. गुन्हा दाखल करायला बारा तास. एखादा चोर, एखादा ट्रॅफिक नागरिक पकडला तर ताबडतोब गुन्हा दाखल होतो, ताबडतोब वसुली होते. आणि बलात्कारची सर्व निंदनीय, जगात आपल्या देशातली सर्व मोठी निंदनीय बाब आहे रेप. रेप. माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, हे जे पंधराशे रुपये दिलेत ना महिलांना लाडकी बहिणीच्या नावाने, तर ते असे अत्याचार व्हायला लागले, असे बलात्कार व्हायला लागले तर त्या बिचाऱ्या खायला उपयोगी तर पडल्या पाहिजेत. आणि हे प्रकरण वाढत चाललंय. गेल्या तीन वर्षापासून आम्ही अनेक राज्यांतून आपल्या महाराष्ट्रामध्ये पोहोचलोय. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती हीच आहे का? आणि ही संस्कृती थांबवायची असेल, ही प्रवृत्ती बलात्कार थांबवायची असेल तर सरकारने ठोस पावलं उचलायला पाहिजे, अन्यथा.
आपका नाम बताइए और आज जो भर नाके पे जो मूक मोर्चा निकाला हुआ है, इसके बारे में क्या बोलना चाहते हो सर आप?
नमस्कार, माझं नाव रॉईस फरेल आहे. मी इकडे आज एक नागरिक म्हणून आलेलो आहे. पक्ष हा पॉलिटिकल इश्यू नाही आहे. हा जो इश्यू झालेला आहे, हा आज एका महिलेची सुरक्षेसाठी हा प्रश्न आहे. मग एवढंच सांगू इच्छितो की आपण जो हा सेक्स एज्युकेशन किंवा हे जे आहे, माझं सरकारकडे मागणी आहे की आतापासून हे शाळेमध्ये हा विषय इन्क्लूड करा.
आपण मुलांना आणि मुलींना हे शाळेपासून शिकवलं पाहिजे की अं, म्हणजे सेक्स एज्युकेशन काय असते आणि लैंग अं, म्हणजे त्यांच्यावर जे अत्याचार होतात त्यांना आपण एज्युकेट केलं तर ह्या गोष्टी गोष्टी कुठेतरी जाऊन ह्या म्हणजे थांबवता येतील आपल्याला. आता दुसरा प्रश्न असा सांगायचा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण लाडकी बहीण योजना केलेली आहे. मी हात जोडून सरकारला विनंती करतो की आम्हाला पैसे नको, आम्हाला आमच्या महिलांना फक्त सुरक्षा द्या, दुसरं आम्हाला तुमच्याकडून काही नको. आज इकडे आम्ही मुक मोर्चा घेतोय.